नाशिक जिल्ह्यातील ज्येष्ठ कीर्तनकर हरिभक्तपरायण रामनाथ महाराज यांचे नगर येथे पालखी सोहळ्यात निधन. संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळ्यातील दिंडी प्रमुख नाशिक जिल्ह्यातील ज्येष्ठ कीर्तनकर हरिभक्तपरायण रामनाथ महाराज शिलापूरकर यांचे निधन झाले. आज पहाटे नगर येथे पालखी सोहळ्यातच तीव्र हृदयविकाराच्या धक्क्याने त्यांचे निधन झाले. या घटनेनंतर मंत्री छगन भुजबळ यांनी संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्यांनी म्हटलं की, निधनाची बातमी अत्यंत दुःखद आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबियांच्या व समस्त वारकरी बांधवांच्या दुःखात मी सहभागी आहे. त्यांना या दुःखातून सावरण्याचं बळ मिळो, तसेच दिवंगत आत्म्यास शांती लाभो, हीच प्रार्थना. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.